लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात नगरपालिकेच्या निवडणुकीची चाहूल लागली आहे आणि याच पार्श्वभूमीवर सध्या चर्चेत असलेले नाव म्हणजे असलम मुल्ला. मुस्लिम समाजातून असलम मुल्ला यांच्या उमेदवारीची जोरदार मागणी होत असून त्यांच्या कार्याची दखल आता राजकीय वर्तुळात देखील घेतली जात आहे. असलम मुल्ला हे आमदार सुहास भैया बाबर यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्यात त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे. कोरोनाच्या कठीण काळात गोरगरिबांना औषध, अन्नधान्य आणि गरम जेवण उपलब्ध करून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिला. मुस्लिम समाजासाठी विविध उपक्रम, मग ते मुस्लिम स्मशानभूमीत वृक्षारोपण करणे असो किंवा शादीखान्याच्या उभारणीसाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे असो, असलम मुल्ला यांनी नेहमी पुढाकार घेतला आहे. त्यांचा शांत, मनमिळावू स्वभाव आणि गोरगरिबांसाठी सदैव तत्पर असणारी वृत्ती यामुळे ते सर्व समाजात लोकप्रिय आहेत. असलम मुल्ला हे पेशाने व्यावसायिक आहेत, पण यासोबतच समाजकार्यात त्यांनी आपले स्थान कायम ठाम ठेवले आहे आणि त्यामुळेच विटा शहरात सध्या सर्वत्र चर्चा आहे, असलम मुल्ला यांना नगरपालिकेची उमेदवारी मिळावी. समाजसेवेच्या बळावर राजकारणात पुढे येणाऱ्या या कार्यकर्त्याबद्दल विटा शहरात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत असलम मुल्ला यांचे नाव प्रत्यक्ष उमेदवारीसाठी घोषित होते का, हे पाहणे आता उत्सुकतेचा विषय ठरत आहे. लोक news marathi विटा.